वाकी रायपूर येथे चार आढळले डेंग्यूचे पॉझिटिव्ह रुग्ण. गावात अस्वच्छता, ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष. भातकुली तालुक्यातील वाकी रायपूर येथील वार्ड क्रमांक एक आणि दोन तीन मधील नाल्या तुडुंब भरल्याने डासांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने गावात मोठ्या प्रमाणात सांडपाणी रस्त्यावर येत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. वार्ड क्रमांक तीनमधील एकाच कुटुंबातील चार व्यक्ती डेंग्यू पॉझिटिव्ह आढळल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. साहिल प्रजापती, सुमित प्रजापती, संध्या प्रजापती, ममता प्रजापती असे डेंग्यू पॉझिटिव्ह निघालेल्या रुग्णांची नावे आहेत. अमरावती येथील एका खाजगी रुग्णालयात बारा मे रोजी त्यांना त्यांची तब प्रकृती खालावल्याने त्यांना रुग्णालयातही दाखल करण्यात आले आणि त्यांच्यावर उपचारही सुद्धा करण्यात आला. त्यानंतरही त्यांचा डेंग्यू टेस्ट हा पॉझिटिव्ह आल्याने डॉक्टरांनी त्यांच्यावरही उपचार केला. तब्येत बरी होऊन तेवीस मे रोजी त्यांना डिस्चार्ज मिळाला. प्रजापती कुटुंबाची परिस्थिती अत्यंत हालाखीची असल्याने एका खाजगी रुग्णालयात जवळपास त्यांचे एक ते दीड लाख रुपये इतके बिल निघाल्याने त्यांची आर्थिक परिस्थिती ढासळून गेली आणि ते आर्थिक संकटात सुद्धा सापडले. ग्रामपंचायत प्रशासनाने वेळीसच गावामध्ये स्वच्छता, फवारणी, आरोग्याच्या दृष्टीने साफसफाई असे ठेवले असते तर आरोग्य सुखी समृद्धी राहिले असते. त्वरित ग्रामपंचायत प्रशासनाने दखल घेऊन गावातील नाल्यांची साफसफाई करण्यात यावी आणि फवारणी करण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
आम्ही वाकी रायपूर ग्रामपंचायतमधील वार्ड क्रमांक दोन नंबर दोनमधील उभ्या नागरिक आहो. नालीचा अंडरग्राऊंड नाली टाकलेली आहे सर, आणि या नालीचा आम्हाला भयंकर त्रास आहे. या नालीमुळं आमच्या घरात रोगराईचं प्रमाण वाढून राहिलं आणि ग्रामपंचायतला अर्ज करूनसुद्धा त्यांनी काही दखल घेतली नाही. करिता आम्ही न्यूज आता हेच कारण आहे नाली जाणं.
डेंग- डेंगूची साथ आली आहे आमच्या गावामध्ये.
सेफ्टी संडास आहे, सेफ्टी संडासचं पाणी निघून राहिलं
नागिन रोगाचा प्रादुर्भाव दोन तीन दिवस झालेला आहे. त्या बाबतीत आरोग्य विभागानं थोडी दखल घ्यायला पाहिजे या बाबतीत, कारण आमच्याकडे सांडपाणी रस्त्यावरून गेल्या दहा महिन्यापासून वाळत आहे.
आणि
आणि याच या बाबतीत आम्ही दोन तीन वेळा अर्ज पण दिले आहे ग्रामपंचायतला, पण दहा महिन्यापासून या बाब याकडे दुर्लक्ष करण्यात आलं आहे.
आज करतो, उद्या करतो.
आणि आम्ही गेल्यावर तिथे आम्हाला सांगते का पाईपलाईनची नाली घेतो, पाईपलाईनची नाली तर टिकू शकत नाही, यायला पाहिजे काँक्रीटची नाली, काँक्रीटची नाली मिळू शकत नाही म्हणते. यासाठी थोडी दखल घ्यावं सरकारनं.
सात आठ वर्षे झाल्या नालीले होऊन खूपच वास येते. आमची पोरं या नालीत पडते, मच्छर होते, आम्हाला खूपच पाणी ह्या लोकांच्या घरात जाते, असं उलटून जाते.
मच्छर गिच्छर नाली उच्च भरली की भरली राहते म्हणा.
अर्ध्या गावाचं पाणी ह्या नालीत आहे.
ग्रामपंचायत लक्ष देत नाही म्हणा.
ग्रामपंचायत लय जण येऊन गेले, सरपंच येऊन गेले, सचिव येऊन गेले इथं.
कोणीच नाही.
मागच्या पंचवर्षीचे आले, याही पंचवर्षीचे आले, पण कोणीच काही करू शकत नाही.
लेकरं बिमार पडून राहिले म्हणा.
लेकरं बिमार पडून राहिले, रोगराई वाढल्या, कोणत्या साथा येऊन राहिल्या, डेंग्यूची अजून साथ चालू आहे.
डेंग्यूची साथ आहे म्हणा. हे दुर्लक्ष करून राहिले म्हणा.
हे दुर्लक्ष करून राहिले लोक. आम्ही काय करा, आम्ही ते आले म्हणजे सांगतो, ते समजावून आम्हाला दुर्लक्ष करते, लाईट लावत नाही, बंद लाईट इथं लावून दिला.
लाईटी लाईटी लावत नाही म्हणा सध्या.
काय करणार आहे आम्ही?